updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
नगीनाबाग प्रभाग क्रमांक नऊ मध्ये काँग्रेसचा झंझावात. काँग्रेसच्या दीक्षा सातपुते, सुरेंद्र अडबाले, वैशाली महाडूळे, स्वप्नील कांबळे यांना वाढता जनाधार. चंद्रपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक नऊ नगिनाबागमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवारांनी विश्वास, विकास व संघटन शक्तीचे प्रभावी दर्शन घडवून प्रभागातील मतदारांची मने जिंकली असल्याचा प्रत्यय दिसून आला. गट अ दिशा बाबूराव सातपुते, अनुसूचित जाती. गट ब अडबाले सुरेंद्र विठ्ठलराव नामप्र. गट क वैशाली अजय महाडुळे, सर्वसाधारण महिला व गट ड स्वप्नील रमेश कांबळे यांच्याशी अपडेट इंडियाने बातचीत केली असता त्यांनी प्रभाग विकासाची संकल्पना व्यक्त केली.
नमस्कार.
नमस्कार.
अपडेट इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. चंद्रपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक निवडणूक दोन हजार सव्वीस याकरता प्रभाग क्रमांक नऊ नगिनाबाग या या क्षेत्रातून या ठिकाणी चारही उमेदवार उभे आहे. आपण यांना विचारू की या क्षेत्राचा किंवा या प्रभागाचा विकास करण्यासाठी आपली संकल्पना काय आहे. सर्वप्रथम
नमस्कार, मी स्वप्नील रमेश कांबळे, काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक नऊ मधून उभा आहे. मी अनेक वर्षापासून सामाजिक या सामाजिक कार्य करत आहे. आम्ही प्रभाग क्रमांक नऊ मध्ये पिण्याच्या पाण्याच्या खूप गैरसोय आहे. या पहिले जे भाजपचे जे सत्ताधारी लोक होते त्यांनी या प्रभागाचा काही विकास केलेला नाही आहे. नळ आहे लेकिन जल नाही. लोकांच्या घरापर्यंत नळ आहे पण नळाला पाणी येत नाही, अशी सर्वात मोठी समस्या आहे. आणि आमच्या न- प्रभाग क्रमांक नऊ मध्ये रहमतनगर हा खूप जास्त स्लम एरिया आहे. आजपर्यंत हे बी जे पीचे चारही नगरसेवक तिथं पोहोचलेले नाही आणि तिथले नाली नाही, रोड नाही, रस्ता नाही, काहीच नाही आहे. तरी अशा परिस्थितीमध्ये तिथं खूप जास्त दुर्गंधी आहे. आणि मी सगळ्यात पहिले संकल्पना ही करते की काही लोक जे आमचे प्रभागातले जे हे आहे, गोर गरीब जनता आहे, त्यांच्याकडे शिक्षणासाठी पैसा नाही आहे. अशा माध्यमातून ते आपल्या कॉन्व्हेंटमध्ये आपल्या मुलांना पाठवू शकत नाही. तर आम्ही चारही जण निवडून आल्यानंतर आम्ही महानगरपालिकेतर्फे महानगरपालिकांना विनंती करू ना, आमचे नेता आहे अं, प्रतिभाताई धानोरकर, विजूभाऊ वडेट्टीवार, सुधाकर भाऊ अडबाले यांच्या मार्गदर्शनात आम्ही जे सुंदर महानगरपालिकेच्या सुंदर अशा सोयीस्कर डिजिटल आम्ही शाळा आम्ही हे करू.
अ, नमस्कार, अ, मी वैशाली अजय महाडोळे, अ, न वार्ड क्रमांक नऊ, नगीनाबाग इथून गट क सर्वसाधारण महिला इथून निवडणूक लढते आहे. तर आम्हाला आम्ही आता आठ दहा बारा दिवस झाले वार्डामध्ये फिरून राहिलो आहे. इतक्या समस्या आहे की बापरे, आम्हाला अक्षरशः <laughs> रडायला येत होतं. अ, खास करून रहमतनगरमध्ये भरपूरच समस्या आहे. तर आम्ही अ, चारही जण सर्वात पहिले निवडून आले की सर्वात पहिले आम्ही तिथे काम करू असं आमचं चालू आहे. तर अ, समस्या आम्ही पूर्ण करणार.
त्यांनी हमी दिली आहे की या क्षेत्रामध्ये जर त्या प्रभागामध्ये जर निवडून आल्या तर नक्कीच निश्चितच त्या दृष्टीने त्या पाऊल टाकतील. आपल्या समेत आहे प्रभाग क्रमांक नऊच्याच दीक्षाताई.
नमस्कार, मी दीक्षा सातपुते, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची नगीनाबागमधील अ गटातली अधिकृत उमेदवार. मी नगिनाबाग प्रभागामध्येच राहते. गेल्या कित्येक महिन्यापासून, वर्षापासून आम्ही प्रभागामध्ये या प्रभागामध्ये वास्तव्यास आहोत. या प्रभागामध्ये अजूनही विकास झालेला नाही, रस्ते अजूनही बनलेले नाही. जे रस्ते काही बनलेले होते ते रस्ते फोडण्यात आलेले आहे पाईपलाईन टाकण्यासाठी. रस्त्याच्या बाजूला नाल्या नाही, काही ज्या नाल्या चांगल्या प्रमाणात आहेत त्या तुटलेल्या आहेत, त्याच्यामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. काही काही नाल्या इतक्या तुडुंब भरलेल्या आहेत की त्याच्यामधून अक्षरशः त्या नालीजवळ जर आपण उभं राहतो म्हटलं तर असं नाकाला पदर राहून उभं राहावं लागतं. त्याचप्रमाणे मी एक महिला आहे आणि मी महिला म्हणून सांगते की या भाजपच्या काळामध्ये महिला सुरक्षित नाही आहे. एक वर्षाच्या मुलीपासून तर सत्तर वर्षाच्या म्हातारीपर्यंत भाजप सरकारमध्ये महिला सुरक्षित नाही आहे. म्हणून माझी एक एवढीच विनंती आहे की आम्ही जर सत्तेत आलो तर सर्वात आधी महिला सुरक्षित सुरक्षितता आणि सबलीकरणाचा प्रश्न मांडू आणि आमच्या प्रभागाचा विकास आम्ही निश्चितच करू. एवढंच बोलते आणि थांबते.
त्यांनी अगदी ठामपणे सांगितलेलं आहे की महिला सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची एक महिला उमेदवार म्हणून त्या निश्चितच एक एक धुंदार नेतृत्व सन्माननीय सुरेंद्रजी अडबाले. आपण त्यांना विचारूया की त्यांचं शिक्षकी पेशा वगळता राजकीय दृष्टिकोनातून या प्रभागातील काय काय संकल्पना आहे.
मी सुरेंद्र अडबाले, मी शिक्षक आहे आणि शिक्षक संघटनेमध्ये दोन हजार अकरा पासनं इथे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाला सचिव म्हणून काम करतो आहे. शिक्षकाच्या समस्या आम्ही सोडवूनच राहिलेलो आहोत आदरणीय सुधाकर भाऊ अडबाले यांच्या मार्गदर्शनामध्ये. परंतु या वेळेला शिक्षकांच्या समस्यासोबतच आपण ज्या प्रभागामध्ये राहतो त्या प्रभागामधल्या जे जनता आहे, लोक आहे, त्यांना सुद्धा बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावं लागते आणि त्या समस्या सुद्धा सोडवण्यासाठी मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये नगिनाबाग प्रभाग नऊ मधून उभं झालेलो आहो. मी आता बघतो आहे की नगिनाबाग प्रभागमध्ये जवळपास पन्नास हजाराची लोकवस्ती आहे, परंतु या प्रभागामध्ये महानगरपालिकेकडनं एक पी एच सी सुद्धा सुरू करण्यात आलेली नाही आहे. आरोग्याच्या समस्येबाबत जर सांगितलं तर रहमतनगरमध्ये एवढ्या नाल्या तुडुंब भरलेल्या असतात. त्याचबरोबर तिथे तो सिवरेज प्लांट महानगरपालिकेतर्फे सुरू केलेला आहे आणि त्यांनी एक नाला ब्लॉक केला, त्यामुळे सगळं जे पाणी असते त्यांना पाण्याची गरज आहे म्हणून तो नाला ब्लॉक केला, परंतु त्यामुळे परिसरामध्ये रोगराई पसरलेली आहे आणि पाण्याचा निचरा होत नाही, पाणी वाहून जात नाही, त्याची विल्हेवाट लावल्या जात नाही आहे. एक जरी बऱ्यापैकी पाणी दोन तास पडला तरी त्यांच्या घरापर्यंत पाणी येते. ही फार मोठी समस्या आहे. ही समस्या सुद्धा आम्ही नगरपालिकेमध्ये आम्ही निवडून तर येणारच आहोत. सगळ्यात प्राधान्याने आरोग्य आणि ते जे पाणी साचते त्यांच्याकडे, थोड्याशा पावसाने घरामध्ये पाणी जमा होते, या संदर्भात आम्ही काम करू. त्याचबरोबर नगीनाबाग प्रभागामध्ये पाण्याचा खूप मोठा तुटवडा आहे, घरोघरी नळ लागलेले आहे, परंतु अमृत योजनेमार्फत चंद्रपूर शहरामध्ये सतरा टाक्या उभारण्यात आलेल्या आहे, पण त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त टाक्या आज तागायत कोरड्या आहे आणि त्यामुळे चंद्रपूरकरांचा पाण्याचा, पिण्याच्या पाण्याची चंद्रपूरकरांची सोय झालेली नाही आहे आणि टँकरनी पाणी पुरवठा होतो. माझा मित्र आहे, उमेदवार आहे इथे स्वप्नील कांबळे, मागच्या तीन वर्षापासून नगीनाबागमध्ये वार्डामध्ये टँकरनी पाणी पुरवठा करतो, परंतु जे ज्येष्ठ नागरिक आहे, पन्नास पंचावन्न वर्ष वयोवृद्ध लोक आहे, हे पाणी कसं आणेल तिथून टँकरमधनं? म्हातारे लोक पाण्याची बादली घेऊन कसे येईल? ही सुद्धा मोठी समस्या आहे. या सगळ्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आज आम्ही चौघही जण या प्रभागातून उभे राहिलेलो आहोत. आम्ही चंद्रपूरच्या खासदार आदरणीय प्रतिभाताई धानोरकर, चंद्रपूरचे नेते विजयराव वडेट्टीवार साहेब आणि सुधाकर अडबाले सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आमचं हे काम सुरू आहे. आणि मी निश्चितच जनतेला या आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू सांगू इच्छितो की आम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या पदरी निराशा येणार नाही. तुमच्या ज्या समस्या असेल त्या जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि सगळ्यांना मी विनंती करतो की आम्हाला या निवडणुकीमध्ये भरभरून मतं द्या. आणि
तर त्या वार्डातील ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचा ते प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहेत. अपडेट इंडियाशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. अपडेट इंडिया प्रतिनिधी लिमेश माणसवारे.